मी श्याम पाटील आपले LewaJagat न्यूजमध्ये स्वागत करीत आहे. श्रीराम प्राणप्रतिष्ठा महोत्सवाची सावदा येथील साळीबागात मोठा उत्साह दिसला. महाकाय रांगोळ्यांनी हा परिसर संपूर्ण तरुण तरुणी व तरुणांनी सजवला.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.